नक्कीच वर्ष आपण बघू शकतो की ज्या ठिकाणी एन्काउंटर काल संध्याकाळी 6 ते 6:15 अशा सुमारास झालं तोच हा स्पॉट आहे. कारण या स्पॉटवरती आता संपूर्ण तपास पाहणी करण्यासाठी फॉरेन्सिक टीम जी आहे त्यांचं पथक जो आहे तो आता या ठिकाणी पोहोचलाय. आपण पाहिलं की सकाळपासूनच ज्या व्हॅनमध्ये हा एन्काउंटर जे झालं होतं त्या व्हॅनची पूर्णपणे तपासणी करण्यात आली होती. मग आशुतोष डुंबरे जे ठाणे पोलीस आयुक्त होते ते किंवा DCP पराग मणेरा यांच्यासोबतच नंतर फॉरेन्सिक टीमने देखील त्या संपूर्ण व्हॅनची तपासणी केली होती. त्यामध्ये त्यांना काही रक्ताचे नमुने सापडले. या सगळ्या गोष्टी त्या व्हॅनची तपासणी झाल्यानंतर आता ही टीम मुंब्रा बायपास जो म्हणतो आपण तळोजा जेलकडून ठाण्याकडे येणारा हा रस्ता आहे, हा संपूर्ण एका बाजूला पूर्णपणे डोंगर आहे आणि ह्या सगळ्या या रस्त्यावरतीच जिथे हा एन्काउंटर झालं काल 6 ते 6:15 वाजता त्याच ठिकाणी आता हे सगळे अधिकारी पोहोचलेले आहेत आणि ते अधिकारी आपण पाहतोय की ते त्या घटनेचा सगळा संपूर्ण अंदाजा घेत आहेत किंवा किती वाजता तळोजावरून ती गाडी निघाली होती आणि इथे किती वाजता पोहोचली, कशा पद्धतीने ती गाडी आली होती आणि काय नक्की घडलं याची सगळी पाहणी आता हे सगळे पोलीस अधिकारी या ठिकाणी करतायत. त्याच्यामध्ये फॉरेन्सिक टीमचे जे लोक आहेत ते देखील त्याच्यामध्ये आहेत आणि आपण सकाळपासून जसं बघितलेलं आहे की Akshay Shinde यांनी 3 राऊंड फायर केल्या होत्या आणि त्याच्यापैकी 2 राऊंड ज्या होत्या त्या 2 राऊंड मिस झाल्या होत्या, त्या इतरत्र गेल्या होत्या. एकच राऊंड जी होती ती पोलीस अधिकाऱ्यांच्या डाव्या मांडीला लागली होती. त्यांचं नाव निलेश मोरे म्हणून आहे, त्यांच्यावर आता ज्युपिटरमध्ये उपचार सुरू आहे. आणि त्यांनी त्याचवेळी अक्षय शिंदेचा गोळीबार केल्यानंतर मग दुसऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी अक्षय शिंदेवरती गोळीबार केला आणि त्याच्यात एक गोळीची पहिली गोळी ती लागली त्याच्या डोक्यात आणि त्याच्यामध्ये त्यांचा जखमी होऊन नंतर त्यांना मृत घोषित केलं होतं. हा सगळा प्रकार जो सगळा होता हा याच ठिकाणी झाला होता. काल अक्षयला तळोजा जेलमधून बरोबर 5:30 वाजता तिथून त्यांना ताब्यात घेतलं होतं आणि ठाणे क्राईम ब्रांचला युनिट 1ला त्याला चौकशीसाठी आणलं जात होतं. आणि मग तिथून हा अंदाज जर बघितला आपण तळोजावरून 5:30 आणि इथे 6, 6:15 म्हणजे बरोबर अंदाज हा जर नेहमीचाही प्रवास आपण बघितला संध्याकाळ वेळेचा अर्धा ते पाऊण तास हा लागतो. हा बायपास आहे, हा मुंब्रा बायपास म्हणून ओळखला जातो आणि बरोबर याच स्पॉटवरती आल्यानंतर अक्षय शिंदेने आपल्या शेजारी बसलेले जे निलेश मोरे होते त्यांच्या कमरेला जी रिव्हॉल्वर होती ती रिव्हॉल्वर त्यांनी खेचून काढली आणि थेट त्यांच्यावर गोळीबार सुरू केला आणि त्यानंतरच स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी जो अक्षयवरती गोळी झाडली ती बरोबर अक्षयच्या डोक्याला लागली आणि त्यामध्ये अक्षयचा मृत्यू झाला. हा सगळा प्रकार हा या भागात घडला. आपण सगळं बघू शकता की हा सगळा निर्मनुष्य भाग आहे, या इथे फारसं वस्ती नाही आहे. एका डाव्या हाताला जर पाहिलं आपण हा रस्त्याच्या तर मुंब्रा खालच्या बाजूला सगळी असं टेकडी आणि खालच्या बाजूला आणि बरोबर हीच कदाचित या ठिकाणच्या वेळी त्याला अक्षय शिंदेला म्हणजे निलेश मोरेंची रिव्हॉल्वर काढायला चान्स मिळाला असेल आणि त्यांनी ती संधी साधली आणि त्यांनी ती गोळी काढली, डायरेक्ट फायरिंग केली. आणि आता जसं काल आपण पाहिलं होतं की एन्काउंटर झाल्यानंतर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवरती खूप मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप झाले. सत्ताधाऱ्यांवरती खूप वेगवेगळे सगळ्याच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी, खुद्द शरद पवारांनी देखील त्यावरती वक्तव्य केलं होतं. त्यानंतर गृहमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट काल म्हटलं होतं की या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली जाणार आहे आणि आज दुसऱ्या दिवशी आज सकाळपासून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आता सुरू झालेली आहे. आपण बघतोय की एका बाजूला जे Akshay Shinde याचा शव जे आहे ते आता जे जे हॉस्पिटलला गेलेला आहे, नेलेला आहे, तिथे त्याचं शवविच्छेदन होणार आहे आणि नंतर ते नातेवाईकांच्या हातात ते ताब्यात दिलं जाणार आहे. तर दुसऱ्या बाजूला पोलीस यंत्रणा या संपूर्ण सगळ्या प्रकरणाच्या कामी लागलेली आहे आणि हे सगळी यंत्रणा आता स्पॉटवरती पोहोचली आहे. कालपर्यंत हा स्पॉट कोणता होता, कुठे नक्की गोळीबार झाला हे सगळं गुलदस्त्यात होतं, कोणालाही फारसं माहिती नव्हतं की नक्की कुठे घटना घडली. आता हे आपल्याला दिसते की ही घटना मुंब्र्याच्या बायपासवरती कोणत्या दिशेला झालेली आहे आणि आता हे सगळे पोलीस अधिकारी चौकशी करून तिथून निघालेले. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात, आपण त्यांना विचारूयात की सर नक्की काय सांगू शकाल, सर काय सांगू शकाल, सर काय सांगू शकाल,
माननीय CP sir press conference घेणार आहेत, त्याच्यात सविस्तर माहिती मिळेल. ते साळवी सर आहेत PRO, ते सांगतील आपल्याला. Thank you.
तपासात आपण इथे काय पाहिलं, इथे तपास काय केला आपण,
नाही, या ठिकाणी फायरिंग झाली होती, त्या ठिकाणी आम्ही याला आलो होतो पंचनाम्याला. बाकी
सर, जांच में क्या सामने है? हिंदी में बताएंगे प्लीज, हिंदी में एक लाइन, एक लाइन.
ये स्पॉट पे फायरिंग हुआ था, उसके लिए आए थे हम पंचनामा.
सर, खड़े रह के बता दीजिए.
एकूण टीम किती नेमलेली आहे या ठिकाणी? काय काय नमुने तपासण्यामध्ये गाडीमध्ये?
काय
इकडे काय सापडलं सर, इथे
गाडीचा पंचनामा झाला, तिथे सापडलं, इथं काही सापडलं नाही.
काय सापडलं सर गाडीमध्ये?
सर्व राऊंड फायर झालेले राऊंड वगैरे.
सर, कोई आई विटनेस मिला है? सर, कोई आई विटनेस मिला है?
I विटनेस है ना हमारे पुलिस से
sir, कोई आई विटनेस? सर, क्या बताया आई विटनेस द्वारा, क्या कहा गया?
सीपी सर सब आपको बताएंगे थोड़ी देर बाद.
सर, सीपी सर ने आप पे जवाबदारी सौंपी है.
सर, किती वाजता press conference?
Okay okay.
Okay, thank you sir, thank you, thank you. Pratik, Pratik, पहिला आपण की अधिकाऱ्यांचं म्हणणं की त्यांनी आता या जो स्पॉट आहे जिथेही घटना घडली त्या घटनेचा पंचनामा केलेला आहे. संपूर्ण ती घटना कशा पद्धतीने झाली आहे, जी माहिती जे I witness होते त्यांनी जी माहिती दिली त्या माहितीप्रमाणेच या घटनेवरचा आढावा घेतलेला आहे आणि संपूर्ण आता याचा तपशील ते वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलं जाणार आहे. ज्या अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलेलं की थोड्याच वेळात जे आशुतोष डुंबरे जे ठाण्याचे पोलीस आयुक्त आहेत ते यावरती सविस्तर पत्रकार परिषद घेणार आहेत आणि त्यामध्ये ते स्पष्ट सांगणार आहेत.
निश्चितच निश्चितच विनय, या सगळ्या घडामोडींवरती तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा, प्रत्येक अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.